काय सांगितली किंमत?
एक लाख रुपये सांगितले.
एक लाख रुपये. दाताला कसा आहे आता?
अं, साहित्य त्याला.
सातच झालेला आहे.
हां.
वापर कुठे केलेला आहे?
अं, चार बैला बी केला आहे, छकडीला पट्ट्याला बी आणलाय.
बरं, मग खास शर्यतीला वापरलेला आहे.
हां, शर्यतीला वापरलाय.
गाय भरण्यासाठी वगैरे?
अं, गाई भरल्या त्याच्यावर दोन आपण. आता गाभण आहे गाई.
ब- दोन्ही. बरं बरं, गाभण गाय सध्या जास्त करून तुम्ही वापरायचा शर्यतीसाठी केलेला आहे.
हां, गाई गाभण आहे. शर्यतीसाठी वापर केला आहे.
बरं, मागणी कुठं पण झाली आहे गायची?
मागणी तशी झाली पंचावन्न हजारापर्यंत.
बरं, मग शेवट सोडायचा काय होईल आता?
अं, बघू आता जसं येईन तसं त्याप्रमाणे देऊ.
कुठल्या कॅटेगरीमध्ये बसतो आता?
म्हणजे
खिल्लारमध्ये कोणता पकडायचा?
अं, खिल्लारमध्ये तो आता गावरान खिल्लारमध्ये येतो.
गावरान खिल्लारमध्ये.
बेर्डी बे बेर्डी जाते ती. हां, अं, गावरानमध्ये बेर्डी खिल्लारमध्ये येते.
बरं, कोणता? बरं बरं.
हं.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अं, माझं नाव सनी जाधव, अं, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस सेहेचाळीस एक्केचाळीस चोपन्न.
गाव?
नेरे मुळशी, पुण्यातून आले.
पुणे.
हां,
मित्रांनो, तुम्ही जे शरीर बांधा पाहिला तर समजेल तुम्हाला की हा शर्यतीमध्ये नक्कीच गटपास वगैरे करायचा. नंबर कुठे निघत काय याच्या अगोदर?
आहेत भरपूर आहेत. चार बैलात भरपूर त्यांनी फायनली केलेले आहेत. अं, गटाला आपण तीन वेळा झोपला, आपण बैलाला नियोजन न झाल्यामुळं बैल आपला थांबला गेला.
बरं.
हां.
शर्यतीला वापरलेला मित्रांनो वासूर आहे, सध्या साधत करते. जर तुम्हाला हवा असेल तर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या नंबरला एकदा कॉल करा. स्वभावाला कसं आहे? मार्का वगैरे नाही ना?
नाही नाही, रागीटे म्हणलं तेवढ्या गोष्टी होणार.
एकदम शांत स्वभावाचा आहे. नाही, थोडाफार रागीट राहतो पण मार मार्कावर नाही आहे.
नाही नाही. चल चल, गप गप गप, मागं येऊन देत नाही.